नमस्कार मित्रमैत्रिणींनो. तुकोबांचा सदेह वैकुंठाला जाण्यासंदर्भात बरेच वादविवाद चालतात. त्याच्यावर अनेक नामवंत अभ्यासकांनी मतं देखील मांडलेले आहेत. याच्याबद्दल प्रबोधनकार ठाकरेंनी देखील एका त्यांच्या भाषणामध्ये जाहीर सांगितलं होतं, वक्तव्य केलं होतं. मराठा सेवा संघाचे जे पुरुषोत्तम खेडेकर साहेब आहेत यांनी देखील यांचा अभ्यासावर, इतिहासावर बराच अभ्यास आहे आणि ते स्ट्रॉंगली मुद्दे मांडतात. यांनीही या संदर्भात एक लेख 2007-8 साली लिहिला होता, तो बराच गाजला होता तो लेख. आणि अनेक इतिहासकार जे आहेत, इतिहास अभ्यासक आहेत, यांनी वेळोवेळी मतं मांडलेले आहेत. मात्र तुकोबांना मानणारा जो भक्तगण आहे किंवा वारकरी पंथातले जे लोक आहेत आणि जे ब्राह्मणी साहित्य आहे याच्यामध्ये संत तुकाराम हे सदेह वैकुंठ गेले. आता वैकुंठ म्हणजे अशी कुठली तरी मोक्षाची जागा की जिथे लोक मृत्यूनंतर जे पुण्यवान लोक असतात ते मुक्त झाल्यानंतर तिथे जातात असं आपण समजूयात. तर शरीर आणि मन, शरीर आणि आत्मा हे वेगळे असतात आणि आत्मा हा अमर असतो आणि मग तो वैकुंठाला जातो असं आपण मानलं, जे ब्राह्मणी साहित्यात जे मांडलेलं आहे तसं जर मानलं तर शरीर घेऊन वैकुंठाला तुकोबा गेले अशी जी आपल्याला कथा सांगितली जाते आणि ते घ्यायसाठी आत्मा तर अमर आहे आणि तो सगळीकडे प्रवास करतो, पण शरीर न्यायचं म्हणजे मग काहीतरी वाहन पाहिजे, म्हणून एक विमान आलं, पुष्पक विमान आलं आणि ते तुकोबांना घेऊन गेलं. ही आपल्याला कथा सांगितली जाते आणि मग त्याचं मॉडेल तयार केलं जातं. ते काही त्याच्यावर पिक्चर निघालेले आहे, त्याचे ते फोटो लोक लावतात, प्रतिमा तशा प्रकारच्या. तर हे नेमकं काय आहे, माझं काय मत आहे याच्यावर? तर खरं म्हणजे तुकोबा मी संतांमध्ये, आपले जे संत आहेत वारकरी पंथातले, याच्यामध्ये सर्वश्रेष्ठ संत हे तुकोबा आहेत असं मी मानतो. आणि याच्यासाठी नाही की त्यांचं आणि विठोबाचं सगळ्यात क्लोज कनेक्शन होतं, ते कोणाचं किती कनेक्शन आहे हे त्यांचं वैयक्तिक प्रश्न असतो, कोणाला किती अध्यात्मात प्रगती झालेली आहे हे त्यांचा, they know it, आपल्याला ते सांगणं, त्यांच्यात तुलना करणं हे अवघड आहे. परंतु तुकोबा ज्या स्पष्ट पद्धतीने विवेकवादी विचार मांडत, लोकांना जागा करत, लोकांना खरा धर्म सांगत आणि धर्माच्या नावाने जे वैदिक धर्माच्या नावाने जे शोषण सुरू होतं समाजामध्ये त्याच्या विरुद्ध जे त्यांनी ठोसपणे सांगितलेलं आहे त्यांच्या अभंगांमधून, ते बघता त्यांच्याविषयीचा आदर वाढतो. तर आता दोन सिनारिओ लक्षात घ्या मित्रांनो. माझं असं मत असतं की प्रत्येकाला बुद्धी आहे माणूस या शब्दाचा अर्थ आहे की जो मनन करतो, चिंतन करतो असा प्राणी. बाकीच्या प्राण्यांना ही शक्ती नसते, निसर्गाने दिलेली नसते. आपण चिंतन करू शकतो, कुठल्या गोष्टी चुकीच्या आहेत आणि कुठल्या बरोबर आहेत या आपल्याला समजू शकतात जर आपण विवेक वापरला. आणि अविवेकाने विचार केला तर मग आपल्याला सगळं खरं वाटतं, जे जे काय चमत्कार वगैरे केले जातात, दैववाद, याच्यावर आपला विश्वास बसतो. तर दोन सिनारिओ लक्षात घ्या. एक सिनारिओ असा की त्या सिनारिओप्रमाणे तुकोबा यांना घ्यायला एक विमान आलं आणि ते विमानात बसले आणि ती एक टेकडी आहे तिथे ते अभंग लिहायचे नेहमी. त्या टेकडीवरून त्यांना ते विमान घेऊन वैकुंठाला निघून गेलं. हे इतिहासात कोणाच्याही बाबतीत असं झालं नाही तुकोबांच्या आधी, तुकोबांच्या काळातही झालं नाही आणि तुकोबांनंतरही असं झालं नाही. म्हणजे जो शरीर आहे ते घेऊन डायरेक्ट वैकुंठाला म्हणजे मुक्तीच्या मार्गाला, असा हा एक मार्ग आहे. आणि दुसरा पर्याय विचार करा की तुकाराम महाराज एक कुणबी समाजात म्हणजे शूद्र समजल्या जाणाऱ्या समाजामध्ये जन्मले. हे त्यांनी स्वतः अभंगात म्हटलेलं आहे की त्यांनी ईश्वराला निर्मिकाला म्हटलेलं आहे की तू बरं झालं मला कुणबी बनवलं, नाहीतर मी जातीच्या वर्णाच्या गर्वानेच गेलो असतो, त्या गर्व घेऊन सोबत गेलो असतो. त्याच्यासाठी ते thank you म्हणतात निसर्गाला. त्यांचे वडील व्यापारी होते, ते कर्जाने लोकांना पैसे देत असत किंवा उधाऱ्या असतील. वडिलांच्या मृत्यूनंतर तुकोबांनी सर्व त्या वह्या ज्या कर्जाच्या या सगळ्या नष्ट करून टाकल्या. आणि असं म्हटलं जातं, वेगवेगळे अंदाज बांधले जातात की त्याच्यामध्ये इतका पैसा येणं होता, इतकी जमिनी ते लोकांकडनं घेऊ शकले असते की आजच्या किमतीमध्ये हे 4000 करोड होतं असं म्हटलं जातात, असं लोकांचं मत आहे. आता खरं काय, त्यांनी कुठून हे आकडे काढले आपल्याला माहीत नाही. त्यांची एवढी संपत्ती होती, त्यांनी ती सोडून दिली आणि याच व्यक्तीची बायको आणि मुलगा उपासमारीने दुष्काळ काळात गेले पुढे पुढे नंतरच्या काळामध्ये. मग त्यांना दुसरं लग्न झालं, पण त्यांचं मन हे पूर्ण संसारातून उठलं. म्हणजे जशी त्यांना आसक्ती नव्हती संपत्तीची, तशी संसाराची देखील राहिली नाही. आणि स्वतःच्या कुठल्याही साहित्याबद्दल किंवा कुठल्या त्यांच्याशी पेटंट नव्हता, ओनरशिप नव्हती. त्यांचं उलट म्हणणं होतं की हे कीर्तन आणि प्रवचन करणारे लोक तुमच्याकडे जर पैसा मागत असतील तर त्यांना नाटाळ शब्द त्यांनी वापरलेला आहे, म्हणजे ते त्याचा मोबदला देखील ते घ्यायच्या विरोधात होते. असा अनासक्त माणूस की जो धर्माबद्दल लोकांना जागा करतो, अंधश्रद्धेवर बोलतो, विवेकवादावर बोलतो, वेदांवर बोलतो आणि प्रस्थापित जी ब्राह्मणी व्यवस्था आहे तिच्या विरोधामध्ये जाहीर बोलतो. त्यांचे अभंग म्हणजे नवसे सायसे कन्यापुत्र होती तो का करणे लागे पती, म्हणजे नवस, हे जे नारळ फोडणे, कर्मकांड करणे याच्या विरोधात जाहीर भूमिका ते घेत. वैकुंठ आणि मोक्षप्राप्तीच्या बद्दल त्यांचे अभंग आहेत आणि त्यात त्यांनी या कन्सेप्टला चॅलेंज केलेलं आहे. या वैकुंठ प्राप्तीच्या मार्गाला जे जे लोक आसक्ती करतात याला विरोध केलेला आहे की त्याच्यासाठी काय काम करतोय की तू इथे आहेस तिथे चांगलं काम कर, अशा पद्धतीचं ते त्यांनी म्हटलेलं आहे. तर असा व्यक्ती की ज्याला त्यावेळच्या ब्राह्मणांनी त्रास दिला, त्यांनी त्यांना शत्रू म्हणून पाहिलं, त्यांनी त्यांचा वेळोवेळी अपमान केला, त्यांची ग्रंथसंपदा जी होती ती देखील पाण्यात बुडवली त्या वेळच्या त्या ब्राह्मणांनी, कारण ते त्या धर्मसत्तेला चॅलेंज करत होते, धर्मसत्तेला उघडं पाडत होते. तर हा असा व्यक्ती, एक पर्याय की अशा व्यक्तीला एक पुष्पक विमान घेऊन उडून जातं आणि हा व्यक्ती अचानक एक दिवस 1649-50 साली अचानक हा गायब होतो आणि मग त्याची बायको त्या व्यक्तीला तिथे शोधायला जाते की काय झालं माझ्या नवऱ्याचं. तेव्हा तिथले जे ब्राह्मण उभे असतात ते तिला सांगतात की बघ ते पुष्पक विमान चाललंय, तुझे पती तुकोबा त्या पुष्पक विमानात बसून चाललेत, आणि ते तिला दाखवतात आणि तिला दिसतं का पुष्पक विमान दिसतं का तुकोबा जाताना दिसतात? तर प्रबोधनकार ठाकरेंनी जाहीर भाषणात सांगितलं की असं तिला काहीच दिसलं नाही, यांनी फक्त त्या तुकोबांना मारलं, त्यांचा खून पाडला आणि जेव्हा ती आली विचारायला की माझा नवरा कुठे आहे, तर तेव्हा त्यांनी तिला सांगितलं की बघ ते गेलेत, वैकुंठाला गेलेत. म्हणजे त्यांचं dead body was missing, he was killed. आणि त्यांनी लोकांना, तिच्या बायकोला, त्यांच्या बायकोला सांगितलं की ते वैकुंठाला गेले, त्यांना विमान घ्यायला आलं होतं. आणि तेव्हापासून हे सगळं पुढे मग ब्राह्मणी पुस्तकांमध्ये आलं, मग पिक्चर तुकाराम नावाच्या पिक्चरमधून आलं आणि मग तिथे ज्या टेकडीवरून त्यांना ते वैकुंठाला विमान घेऊन गेला असं जे सांगितलं गेलं, तिथे लोक दरवर्षी जमतात म्हणतात आणि तिथे तो तुकाराम बीजचा कार्यक्रम होतो त्या परिसरामध्ये आणि लोक सगळे मानतात की हो, तुकाराम सदेह वैकुंठाला गेले. आता प्रश्न असा आहे की ज्या व्यक्तीला वैकुंठाची गोडी नाही, तो वैकुंठाच्या विरोधामध्ये काही गोष्टी अभंगातून त्यांनी सांगितलेल्या आहेत, ज्यांना संसाराबद्दल आसक्ती नाही, ज्यांना संपत्तीची आसक्ती नाही, अशी व्यक्ती ह्या नश्वर देहाला घेऊन त्या वैकुंठाला तरी कसा जाईल?
देहाचं काय करणार आहेत तिथे? कारण देह हा तर नश्वर आहे, हा किती क्षणभंगूर आहे. तर एवढा तुकारामांसारखा एवढा स्पिरिच्युअलिटीमध्ये हाय लेवलला पोचलेला एक महान संत मरताना आपला देह का घेऊन जाईल आणि काय करेल तिथे, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. त्यामुळे हे जे तुकाराम महाराजांना मानणारे, त्यांची भक्ती करणारे जे लोक आहेत, अशा लोकांना एक म्हणजे आपण खरं म्हणजे कोणाला अशा समजवणं अवघड असतं की अरे बाबांनो असं शक्य नाहीये, तुकोबा हे चमत्काराच्या लोकांना सांगत, बहुजन सुखाय बहुजन हिताय असा ते मार्ग सांगत, हे आपण समजवणं अवघड असतं. कारण लोकांनी जर आपल्या डोळ्यांवर पर्टिक्युलर चष्मे चढवले आणि आपलं व्हिजन एक टनेल व्हिजन करून घेतलं तर त्यांना आजूबाजूचं दिसत नाही, दिसलं तरी ते खोटं आहे, आभासी आहे असं त्यांना वाटतं. त्यामुळे त्यांना समजवणं अवघड असतं. पण काही लोक असतात बॉर्डरवर, त्यांना शंका असते, अशा लोकांना मग कळतं की चमत्कार जिथे जिथे झाले आहेत याचा अर्थ समजायचा की तिथे काहीतरी गडबड आहे. म्हणजे कोणी तुम्ही बघा, ज्ञानोबांनी किंवा नामदेव महाराजांनी समाधी घेतली, हे घेतलं, असं समजायचं. समाधी घेणे म्हणजे काय? समाधीला बसावं लागतं, ध्यान करत समाधी लावणे, मन कॉन्सन्ट्रेट करणे म्हणजे समाधी लावणे. कोणीतरी समाधी घेतली आणि त्यांचा तिथे एंड झाला म्हणजे समजायचं की तिथे काहीतरी गडबड आहे. ह्या गोष्टी कुठेतरी चमत्कारातून त्यांचं आयुष्य संपलं म्हणजे गडबड आहे. आता बघा, साधी गोष्ट आपल्याला सांगितली जाते की रामायणामध्ये सांगितलं जातं की सीतेने जमिनीला, भूमातेला नमस्कार केला आणि मला तुझ्या पोटात घे, मग जमीन फाटली आणि ती मध्ये गेली, म्हणजे चमत्कार झाला. म्हणजे समजायचं की कुठेतरी गडबड आहे, एकतरी काल्पनिक गोष्ट आहे किंवा हे असं झालं तेव्हा काहीतरी तिथे षडयंत्र झालं, हे सिंपल असतं. तर ज्या व्यक्तीने आयुष्यभर ह्या अंधश्रद्धांना, अविवेकी गोष्टींना त्यांना नाकारलं, त्याच्या विरोधात लढा दिला, त्याच्या आयुष्याला अशा प्रकारचे चमत्कार जोडणे हे दुर्दैवी वाटतात मला. आणि असे मानणं 21व्या शतकामध्ये असे काही लोक आहेत की अगदी चांगले उच्च शिक्षित PhD झालेले लोक सुद्धा म्हणतात की हो, या साहित्यामध्ये हे दिलंय, इथे हा पुरावा दिलाय. माझं असं मत असतं की लोकांनी फक्त विवेक वापरावा आणि खरंच विचार करावा की एखादी व्यक्ती जर मरणार असेल, मग मेल्यानंतर तिचा आत्मा म्हणा किंवा मन म्हणा किंवा चित्तधारा म्हणा, ती कुठे जाते तो आपल्याला माहित नाही, ते आपल्यासाठी ती थेरी आहे. तर अशा वेळेला एखादी व्यक्ती शरीर कुठेतरी घेऊन मरेल का, कुठेतरी घेऊन जाईल का, तिथे त्या शरीराचं काय करणार आहेत ते? समजा स्वर्गात गेले तर स्वर्गात तिथे त्यांना वेगळं काहीतरी मिळेल की कवर, इथलं हे माणसाचं नश्वर शरीर तिथे कसं नेणार ते? असा साधा विचार आपण केला पाहिजे. आणि जगात हे एकच का बरं उदाहरण, फक्त तुकोबांनाच का बरं विमान आलं घ्यायला?
त्या काळामध्ये रामदास होते, रामदास हे समकालीन आहेत, रामदासला का नाही विमान घ्यायला आलं? किंवा इतर कोणी जे कोण असतील त्यांना विमानं का नाही घ्यायला आले, पुष्पक विमानं? फक्त तुकोबांनाच का आलं? तर हा जो होळीच्या दुसऱ्या दिवशी, धुलवडच्या दिवशी त्यांचा जो सस्पिशियस त्यावेळेला मृत्यू झालाय आणि बॉडी गायब झाली, डेड बॉडी गायब झाली, तर याला लपवण्यासाठी हे जे सगळं केलं गेलेलं आहे त्यावेळेला, ते आपण आता त्याला 3 शतकांपेक्षा जास्त वेळ झाला, 3.5 शतकं झाले, तरी आपण जर असं मानणार असू की हो तुकोबा सदैव वैकुंठी गेले होते, तर मला असं वाटतं की आपण आपला विवेक कुठे आहे, आपण आपली बुद्धी वापरतो का, आपल्याला खरं म्हणजे निसर्ग कळतो का, सायन्स कळतं का, की जो एवढा मोठा संत की जो त्याच्या अभंगांमधून त्याने त्यावेळेला सायन्स लोकांना सांगितलं, त्यावेळेला ह्या धर्माबद्दलच्या अंधश्रद्धा, अंधकल्पना एक्सपोज केल्या, उघड केल्या, अशा व्यक्तीला आपण ह्या अशा प्रकारचं काहीतरी अविवेकी अंधश्रद्धेचं एक टॅग लावणं, एक लेबल लावणं, हे मला काही पटत नाही. माझ्या मुलांना जर मी हे सांगत असेल की हो सदैव वैकुंठ गेले, तर माझ्या पुढच्या पिढीला पण मी असाच अविवेकी अंधश्रद्धाळू असा बनवणार असेल, तर हा विवेक वापरावा आणि लोकांशी मोकळं let us accept, याला इगो इश्यू नाही करायचा, आपण ॲक्सेप्ट करायचं की हो हे याबद्दल काही नाही. तर हे मला विचार मांडायचे होते. पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचा तो लेख मला मिळाला तर मी पोस्ट करेल. त्याचं मला इंटरनेटवर तरी कुठे मिळाला नाही, पण कुठे असेल तर मी तो पोस्ट करेल. अजून काही माहिती असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकेल. परंतु आपण जे हे विद्रोही साहित्य वाचतो, आपल्याला आ. साळुंक्यांचा विद्रोही तुकाराम हे पुस्तक आहे ते वाचा, आणि इतर अनेक लोकांनी तुकाराम महाराजांवर लिहिलेलं आहे, त्यांचा तो विद्रोह, ती जी विवेकवादी जी वृत्ती होती ती बघितली तर दोन जे पर्याय आहेत की पुष्पक आलं की त्यांचा घातपात झाला, हे समजायला वेळ लागत नाही. जर नरेंद्र दाभोळकर केवळ फक्त जादूटोणा, भानामती यांच्याबद्दल, बुवाबाजी, महिलांचे मानसिक रुग्णांचे जे अंगात येणं याच्याबद्दल जर विरोध करण्यासाठी त्यांचा खून केला जातो सनातन्यांकडून, तर धर्मालाच एक्सपोज करणारे, जाहीर वैदिक धर्माला त्यावेळच्या ब्राह्मणशाहीला विरोध करणारे तुकोबा हे कसे गेले असतील याचा आपण विचार केला पाहिजे, आपण डोकं लावलं पाहिजे. I hope मला जे वाटतंय ते मी चांगल्या शब्दात सांगू शकलेलो आहे. ज्यांना याच्यातून भावना दुखावल्या जातील तो त्यांचा प्रश्न आहे. I am sorry about that, पण मला माझी बुद्धी, माझा विवेक हेच सांगते आणि मी हे तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तुम्हाला पटत असेल तर इतरांशी शेअर करा. पुन्हा भेटूयात एखाद्या चांगल्या टॉपिकमध्ये. Take care. नमस्कार मित्रांनो.